Misal pav म्हटलं की तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. तर आपली प्रसिद्ध kolhapuri misal pav महाराष्ट्रातच काय अख्ख्या जगभरात प्रसिद्ध आहे. बाहेर गावाहून आलेली लोक kolhapuri misal pav खाल्ल्याशिवाय जात नाहीत. तर ही रुचकर, स्वादिष्ट, झणझणीत misal pav घरच्या घरी कमी साहित्यात कमी वेळेत घरच्या सर्व लोकांसाठी कशी करायची ते पाहूया. चला तर रेसिपी सुरू करूया. आज आपण कोल्हापुरी झणझणीत misal कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी या ठिकाणी मोड आलेली मटकी घेतली आहे. ही 400 ग्रॅम मटकी आहे. तर आपल्याला वाटीने घ्यायची झाली, एक वाटी आपण मटकी घ्यायची. ही आता मटकी आपण कुकरला शिजवून घ्यायची. लहान 2 चमचे कुकरमध्ये आपण तेल घालूया. तेल छान कडल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आपण मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की पाव चमचा आपण जिरे फोडणीसाठी घालायचे. मोहरी जिरे तडतडल्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा लसूण घालायचा. चेचून घेतलेला लसूण यामध्ये आपण घालायचा. यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. यामध्येच बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घालायची. त्यानंतर अर्धा चमचा हळद यामध्ये घालायची. पाव चमचा हिंग घालायचा. सर्व चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं. थोडा कांदा भाजल्यानंतर आपण यामध्ये मोड आलेली मटकी घालायची. थोडा वेळ असं तेलामध्ये सर्व साहित्याबरोबर मटकी आपण भाजून घ्यायची. यामध्ये 2 ग्लास पाणी आपण घालायचं. कुकरला झाकण झाकून आपण मध्यम आचेवरती 2 ते 3 शिटा कुकरच्या करून घ्यायच्या. तर कुकरमध्ये मटकी शिजायला ठेवली. misal बनवण्यासाठी आपण कोणकोणता मसाला घ्यायचा ते पाहूया. तर या ठिकाणी खसखस अर्धा चमचा घेतली आहे, जिरे अर्धा चमचे घ्यायचे, 1 चमचा आपण पांढरे तीळ घ्यायचे, 1 चमचा आपण धने घ्यायचे, 5 ते 6 आपण वाळ्या खोबऱ्याची काप घ्यायची. हा मसाला भाजून घालायचा. misal बनवण्यासाठी हा खडा मसाला लागेल. तर 4 ते 5 आपण लवंगा घ्यायच्या, 4 ते 5 आपण काळी मिरी घ्यायची, 1 बदाम फूल घ्यायचं, त्यानंतर 1 तुकडा दालचिनीचा घ्यायचा, 2 हिरवे वेलदोडे घ्यायचे. हेही आपण गरम मसाल्यामध्ये भाजून घालायचे. त्यानंतर हा ओला मसाला आपण misal बनवण्यासाठी घ्यायचा. 1 ते 2 तुकडे आल्याचे असे बारीक चिरून घेतले. 7 ते 8 लसूण पाकळ्या घ्यायच्या, मध्यम साईजचे 2 कांदे घ्यायचे चिरून, कोथिंबीर घ्यायची 1 वाटी, त्यानंतर 1 मोठा टोमॅटो असा चिरून घ्यायचा. हे सर्व साहित्य आपण आता भाजून घ्यायचं. गॅसवरती कढई ठेवली. कढई गरम झाल्यानंतर सर्व सुरुवातीला खडे मसाले भाजून घेऊ.
यामध्येच आपण बदाम फूल, दालचीन, मिरी, लवंग घालायची. मध्यम आचेवरतीच असा खमंग आपण मसाला भाजून घ्यायचा. 1 ते 2 मिनिटं छान असे खमंग खडे मसाले भाजले. आता खडे मसाले आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. 1 ते 2 चमचे आपण कढईमध्ये तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण कांदा घालायचा. कांद्याला थोडासा सोनेरी कलर आल्यानंतर यामध्ये टोमॅटो घालायचा. कांदा टोमॅटो छान भाजल्यानंतर यामध्ये आलं लसूण घालायचं. आलं लसूण घातल्यानंतर त्यामध्ये 5 ते 7 खोबऱ्याचे काप घालायचे यामध्ये. हे सर्व छान भाजल्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालायची. सर्व साहित्य भाजला आता आपण गॅस बंद करायचा. 1 ते 2 मिनिटं हा ओला मसाला थोडा गार होऊ द्यायचा. गार झाल्यानंतर आपण मिक्सरला वाटून घ्यायचा. तर खडा मसाला असा बारीक मिक्सरला करून घेतला. यामध्येच आता आपण ओला मसाला घालायचा व मिक्सरला बारीक करून घ्यायचा. यामध्ये पाणी घालून एकदम बारीक असा हा मसाला करून घ्यायचा. एकदम बारीक असा आपण हा मसाला वाटून घेतला. तर या पद्धतीने 2 ते 3 शिटा केल्यानंतर छान अशी मटकी शिजलेली आहे. misal बनवण्यासाठी असं गॅसवरती पातेलं ठेवलं आहे की 2 पळी आपण तेल misal बनवण्यासाठी घालायचं. मिसळला कट येतो म्हणून थोडंसं आपण जास्त तेल घालायचं misal बनवण्यासाठी. तर या ठिकाणी 2 पळी मी तेल घातलं. आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल कडल्यानंतर यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला घालायचा. सर्व मसाला आपण तेलामध्ये घालायचा. चांगला तेलामध्ये असा आपण मसाला परतून भाजून घ्यायचा. तेलामध्ये मसाला थोडा वेळ भाजल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आपण गरम मसाला घालायचा. त्यानंतर 2 ते 3 चमचे आपण काश्मीरी लाल तिखट यामध्ये घालायचं, त्यामुळे छान असा कट येतो. 2 ते 3 चमचे लाल तिखट घातल्यानंतर 1 चमचा आपण यामध्ये कोल्हापुरी चटणी घालायची. misal बनवल्यानंतर छान अशी तरी येते, पण आपण यामध्ये तिखट थोडं जास्त घालायचं. मसाला शिजला आहे तर छान असा तेल सुटलेलं आहे मसाल्याला, पाहू शकता. त्यानंतर आता आपण यामध्ये उकडून घेतलेली मटकी घालायची.
सर्व मटकी यामध्ये घातली. आता यामध्ये आपण गरम करून घेतलेलं पाणी घालायचं. मिक्सरचं भांडं धुवून यामध्ये आपण पाणी घालायचं. 2 ग्लास पाणी यामध्ये आता आपण घालायचं. मटकी शिजण्यासाठी 2 ग्लास पाणी घातलं होतं, तर बरोबर 4 ग्लास यामध्ये पाणी घातलं. जर आपल्याला थोडं दाट misal वाटत असेल तर यामध्ये आपण थोडं जास्त अजून थोडं पाणी घालायचं. 4 ते 5 लोकांना आरामात misal पुरते. अजून एक वाटी यामध्ये पाणी घातलं. तर यामध्ये चवीनुसार आपण आता मीठ घालू. यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलं. आपण आपल्या आवडीनुसार मीठ घालायचं. आता याला उकळी आल्यानंतर 10 ते 15 मिनिटं मंद आचेवर रस्सा शिजवून घ्यायचा. तर तुम्ही अशा पद्धतीने misal pav घरी नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.